सर्वांना नमस्कार. सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तर मुलांनो, आज आपण पाहणार आहोत चढता व उतरता क्रम. आपल्याला संख्यांचा लहान मोठेपणा आता समजलेला आहे. त्यानंतरचा पुढचा भाग आहे चढता आणि उतरता क्रम. तर चढता क्रम म्हणजे काय? दिलेल्या संख्या लिहिताना प्रथम लहान संख्या लिहिणे व नंतर क्रमाने मोठ्या होत जाणाऱ्या संख्या लिहिणे म्हणजेच चढता क्रम होय. ज्यावेळेस आपल्याला चार किंवा पाच, तीन अशा संख्या दिलेल्या असतात त्यावेळेस काय करायचं आहे, चढत्या क्रमामध्ये प्रथम लहान संख्या लिहायची, त्यानंतर त्यापेक्षा थोडी मोठी, त्यापेक्षा थोडी मोठी, असं करत करत सर्वात शेवटी सर्वात मोठी संख्या ही येणार आहे. म्हणजे चढत्या क्रमामध्ये लहानाकडून मोठ्याकडे जायचं आहे. म्हणजे सुरुवातीला लहान संख्या आणि सर्वात शेवटी मोठी संख्या अशा प्रकारे संख्या लिहिल्यानंतर त्या क्रमाला चढता क्रम असं म्हणतात. जर बघा दिलेल्या संख्येत जर सुरुवातीचे अंक समान असतील तर काय करायचं आहे, पुढची स्थानं पाहायची. समजा दस हजार, हजार ही जर स्थानं समान असतील तर आपण शतक पाहायचं, शतक समान असेल तर दशक पाहायचा. अशा पद्धतीनं काय करायचं, ही पुढची स्थानं पाहून त्यांचा आपण लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर आता चला पाहू आपण चढत्या क्रमाचं एक उदाहरण. बेचाळीस हजार दोनशे पन्नास, बत्तीस हजार दोनशे पन्नास, बावन्न हजार दोनशे पन्नास या संख्यांचा चढता क्रम लिहा. आता आपल्याला या ठिकाणी तीन संख्या दिलेल्या आहेत, तिन्ही पण संख्या पाच अंकी आहेत. या संख्यांचा काय करायचा आहे, आपल्याला चढता क्रम लिहायचा आहे. तर पहा, चढता क्रम म्हणजे काय, तर लहानाकडून मोठ्याकडे अशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे. तर बघा ह्या तिन्ही संख्येमध्ये इथं चार आहे, इथं तीन आहे, इथं पाच आहे. दस हजार स्थान पाहायचं. आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात लहान संख्या अगोदर लिहायची आहे. आता इथं पहा तीन आहे, म्हणजेच ही बत्तीस हजार दोनशे पन्नास ही सर्वात लहान संख्या आहे, म्हणून आपली सुरुवातीला येणार आहे बत्तीस हजार दोनशे पन्नास. आता त्यानंतर चार येणार आहे, बेचाळीस हजार दोनशे पन्नास ही त्यानंतरची संख्या, आणि सर्वात शेवटी येणार आहे बावन्न हजार दोनशे पन्नास, पा बावन्न हजार दोनशे पन्नास ही सर्वात मोठी संख्या आहे. तर बघा अशा पद्धतीनं बत्तीस हजार दोनशे पन्नास, बेचाळीस हजार दोनशे पन्नास, बावन्न हजार दोनशे पन्नास अशा पद्धतीनं काय झाला, हा चढता क्रम आलेला आहे. बघा इथं दस हजार स्थानं सगळीकडची वेगवेगळी आहेत, लहान तीन, चार, पाच, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, त्यांचा चढता क्रम ठरवायचा आहे. पा चार अंकी संख्या असो, कितीही अंकी संख्या असू द्या, अशा पद्धतीनं आपण त्यांचा चढता क्रम लावून घ्यायचा. आता आपण पाहणार आहोत उतरता क्रम. आता उतरत्या क्रमामध्ये पहा, दिलेल्या संख्या लिहिताना प्रथम मोठी संख्या. आता चढत्या क्रमाच्या उलटा आहे इथं सगळं. प्रथम मोठी संख्या व नंतर क्रमाने लहान होत जाणाऱ्या संख्या लिहिणे म्हणजेच उतरता क्रम होय. म्हणजेच उतरत्या क्रमामध्ये काय करायचं आहे, पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या लिहायची, परत त्याच्यापेक्षा थोडी मो त्याच्यापेक्षा थोडी लहान लहान असं करत सर्वात शेवटी सर्वात लहान संख्या येणार आहे. म्हणजेच उतरता क्रम म्हणजेच मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे जायचं आहे, मोठ्याकडून लहानाकडे. तर चला आपण उतरत्या क्रमाचं एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी पहा, बेचाळीस हजार सहाशे एकवीस, बत्तीस हजार पाचशे पंचावन्न, बहात्तर हजार आठशे पंचवीस या संख्यांचा उतरता क्रम लिहा. आपल्याला या ठिकाणी तीन संख्या दिलेल्या आहेत, तिन्ही पण संख्या पाच अंकी आहेत. यांचा आपल्याला काय करायचं आहे, उतरता क्रम लिहायचा आहे. पहा, आता उतरता क्रम म्हणलं की पहिल्यांदा मोठी संख्या, मग आता आपण दस हजार स्थान पाहू याचं. इथं चार आहे, इथं तीन आहे, इथं सात आहे. मग सगळ्यात मोठं कोणतं आहे तर सात. मग सात पासून सुरू होणारी जी संख्या आहे ती सर्वात मोठी, म्हणून येणार आहे बहात्तर हजार आठशे पंचवीस. ही सगळ्यात मोठी संख्या सुरुवातीला. आता पहा, या दोन राहिलेल्या संख्येमधली मोठी संख्या ही चार आहे, चार पासून सुरू होणारी, त्यामुळे हिचा क्रमांक अगोदर लागणार. बेचाळीस हजार सहाशे एकवीस ही नंतर येणार आणि सर्वात लहान बत्तीस हजार पाचशे पंचावन्न. बघा बरं, सर्व उतरत्या क्रमामध्ये सगळ्यात मोठी अगोदर आली आणि सर्व सगळ्यात लहान संख्या ही शेवटी आली. तर बघा, चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये काय फरक आहे, तर चढत्या क्रमामध्ये पहिल्यांदा लहान संख्या आणि उतरत्या क्रमामध्ये पहिल्यांदा मोठी संख्या. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित विचार करून उदाहरणं सोडवायची आहे. तर आपण आता चढता आणि उतरता क्रम यावरची काही उदाहरणं पाहणार आहोत. तर पहा, खालील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल. आता इथं संख्या दिलेल्या आहेत आपल्याला सव्वीस हजार सातशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, सव्वीस हजार आठशे दहा, सव्वीस हजार सातशे तेवीस. या संख्यांचा काय करायचं आहे, आपल्याला चढता क्रम लावायचा आहे आणि चढता क्रम लावल्यानंतर सर्वात शेवटी कोणती संख्या येईल. आता चढत्या क्रमामध्ये सुरुवातीला कोणती संख्या येणार आहे, लहान संख्या येणार आहे. मग यांचा आपण काय करूया, सुरुवातीला चढता क्रम लावून घेऊ. आता चढता क्रम म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, नऊशे नव्याण्णव. आपण ती काय करू, सुरुवातीला लिहू किंवा त्याच्या खाली एक नंबर तुम्ही दिला तरी चालेल. आता आपली ही संख्या तर गेलेली आहे. आता पहा, ह्या बाकी तीन ज्या संख्या राहिलेल्या आहेत, आता ह्या सगळ्या काय आहेत, सव्वीस हजारापासून सुरू झालेल्या आहेत. मग आपण काय करूया, ह्या अशा एकाखाली एक मांडून घेऊ. सव्वीस हजार सातशे नव्याण्णव ही संख्या, आता त्यानंतर सव्वीस हजार आठशे दहा, त्यानंतर सव्वीस हजार सातशे तेवीस, सव्वीस हजार सातशे तेवीस. आता सगळ्या संख्यांची सुरुवात सव्वीस हजारापासून झालेली आहे, म्हणजे हजार आणि दस हजार स्थान यांचं सेम आहे. मग आता यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा, तर आता आपण शतक स्थान पाहायचं आहे. तर बघा, ही दोन संख्या ज्या आहेत सातशे नव्याण्णव आहे आणि तर सातशे तेवीस आहे, ही आठशे दहा असणार ही तर सगळ्यात मोठी येणार आहे. तर ह्या दोन्हीमधली आपण लहान संख्या ठरवायची. इथं पण सात शतक आहे, इथं पण सात शतक आहे, म्हणजे यांचं शतक पण समान आहे. आता शतक जर समान असेल तर पुन्हा दशक पाहायचं. तर बघा, ह्या दोन्ही संख्येमध्ये ह्याचा दशक आहे नऊ, ह्याचा दशक आहे दोन, त्याच्यामुळं काय होणार आहे, दोन दशक असणारी संख्या ही लहान असणार लहान असणार आहे या संख्येपेक्षा, म्हणून या ठिकाणी दोन नंबरला आलं सव्वीस हजार सातशे तेवीस आणि ही सव्वीस हजार सातशे नव्याण्णव ही त्याच्या पुढे आली. आणि जी राहिलेली संख्या आहे सव्वीस हजार आठशे दहा ही तर सगळ्यात शेवटी आली सव्वीस हजार आठशे दहा. म्हणजे पहा नऊशे नव्याण्णव एक नंबरला, ही सव्वीस हजार सातशे तेवीस दोन नंबरला, तीन नंबरला सव्वीस हजार सातशे नव्याण्णव आणि चार नंबरला सव्वीस हजार आठशे दहा. तर अशा पद्धतीनं मांडून घ्यायची आणि त्यांचा तुम्ही लहान मोठेपणा ठरवायचा. तर आता सर्वात लहान झाली नऊशे नव्याण्णव, पण आपल्याला काय विचारलंय, चढत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? शेवटी येणारी म्हणजे चार नंबरची. चार नंबरला सर्वात मोठी संख्या आलेली आहे सव्वीस हजार आठशे दहा, तर सव्वीस हजार आठशे दहा असणारा पर्याय क्रमांक आहे दोन. तर अशा पद्धतीने तुम्ही संख्यांचा व्यवस्थित क्रम लावायचा आणि ते उदाहरणं सोडवायची आहेत. आता पुढचा प्रश्न पाहू आपण. त्रेचाळीस हजार पंच्याहत्तर, त्रेचाळीस हजार अडोतीस, त्रेचाळीस हजार शंभर व त्रेचाळीस हजार एकोणसत्तर यापैकी लहानात लहान संख्या कोणती? तर पहा या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत. आता या यामधली आपल्याला लहान संख्या ठरवायची आहेत. या संख्या आपण एकाखाली एक अशा लिहून काढायच्या, पण लिहित असताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजार स्थानाखाली हजार आणि दस हजार खाली दस हजार स्थान अशा पद्धतीने लिहायच्या. आता आपण पहिली संख्या लिहू त्रेचाळीस हजार पंच्याहत्तर, त्यानंतर दुसरी लिहू त्रेचाळीस हजार अडोतीस, पुढची लिहू आपण त्रेचाळीस हजार शंभर, पुढची लिहू त्रेचाळीस हजार एकोणसत्तर. आता हे चार संख्या आहेत, आपण एकाखाली एक चारी पण संख्या लिहून घेतलेल्या आहेत. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात लहानात लहान संख्या ठरवायची आहे. आता पहा इथं त्रेचाळीस आहे, इथं पण त्रेचाळीस, इथं पण त्रेचाळीस, इथं पण त्रेचाळीस. आता आपण काय पाहायचं आहे, शतक पाहायचा. आता बघा इथं तीन ठिकाणी शतक शून्य आहे, इथं पण शून्य आहे, इथं पण शून्य आहे, इथं पण शून्य, इथं मात्र एक आहे. एक आहे म्हणजे ह्या शून्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळं एक ही काही संख्या एक असणारी संख्या ही येणार नाही. तर आता ह्या तिन्हीमधली ठरवू आपण. ह्या जी आहेत दोन, शून्य पंच्याहत्तर, शून्य अडोतीस आणि शून्य एकोणसत्तर. आता यांच्यामध्ये आपल्याला ठरवायचं आहे, पण तिन्ही क शतका शतकस्थानी तिन्ही पण ठिकाणी काय आहे, शून्य आहे, म्हणजे समान आहे. त्यामुळे ह्या संख्येमधला आपण काय करूया, दशक पाहूया. ह्या तीन संख्येमधला आपण काय करायचं आता, दशक पाहायचा. इथं सात दशक आहे, इथं तीन दशक आहे, इथं झिरो आहे, इथं सहा आहे. आता पहा इथं मात्र इथं आपण एक होतं ही येणार नाही असं म्हटलं होतं, परंतु आपण इथं दशक समान आहे, त्यामुळे आपण आता पुढे गेलेलो आहोत या ठिकाणी. तर आता इथं सात, इथला एक शतक मोठा आहे दशकापेक्षा, त्यामुळे ही सगळ्यात मोठी संख्या येणार आहे. आता इथं बघा सात दशक, तीन दशक, ही संख्या आता आपण थोडीशी बाजूला ठेवायची, कारण इथं एक शतक आहे. ह्या तिन्हीमधलाच आपण विचार करायचा आहे. सात तीन सहा, तर ह्याच्यामधला दशक सर्वात लहान कोणता आहे बरं, तर तीन. मग त्रेचाळीस हजार अडोतीस ही जी आहे ही संख्या काय आहे, सर्वात लहान येणार आहे. बघा त्रेचाळीस हजार अडोतीस ह्याचा दशक सर्वात लहान आहे, म्हणून ही संख्या काय झाली, सर्वात लहान संख्या आलेली आहे. मग आपला त्रेचाळीस हजार अडोतीस असं उत्तर कुठं आहे तो पर्याय काय करायचा आहे, आपण परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. आपण ह्या ठिकाणी काय करूया, टिक मार्क करून घेऊया. तर बघा गोंधळ करायचा नाही, आपलं थोडंसं लॉजिक लावून एकाग्र मन करून हे अशा पद्धतीची अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही काय करायची आहेत, सोडवायची आहेत. जर असं स्थान जर समान असेल तर शतक पण समान असेल आणि काय काय वेळेस तीन संख्येचा आता इथं काय आहे, शतक समान आहे, पण परत त्यांचा आपण दशक पाहिला, दशकामधून पुन्हा काय केला, त्यांचा आपण लहान मोठेपणा ठरवलेला आहे. जर दशक पण समान असेल तर आपण एकक पाहून त्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. थोडासा विचार करून ही उदाहरणं सोडवायची आहेत. उदाहरणं अतिशय सोपी आहेत, फक्त फक्त आपलं थोडं निरीक्षण असायला हवं. तर चला मग पुढचं उदाहरण सोडवूया. बघा आता ह्या उदाहरणामध्ये सात हजार एकोणपन्नास, सात हजार चारशे नव्वद, सात हजार नऊशे चार, सात हजार नऊशे चाळीस व नऊ हजार सातशे चाळीस या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाचही पण संख्या उतरत्या क्रमानं मांडायच्या आहेत. आता ह्यांचा उतरता क्रम लावताना बघा सगळ्यांची सुरुवात काय झालेली आहे, सात सात पासून झालेली आहे. आता ह्या पण संख्या काय करूया, आपण एकाखाली एक लिहू. बघा सात हजार एकोणपन्नास, पुन्हा सात हजार चारशे नव्वद, सात हजार नऊशे चार, त्यानंतर सात हजार नऊशे चाळीस आणि पुढचं आहे नऊ हजार सातशे चाळीस. आता बघा सगळ्यांची सुरुवात इथं सात सातनं झाली, एका संख्येची सुरुवात आहे नऊनं. आपल्याला कोणता क्रम मांडायचा आहे, उतरता क्रम. उतरता क्रम म्हटल्यानंतर सगळ्यात अगोदर मोठी संख्या येणार आहे. चारही संख्येमध्ये सात आहे पण एकामध्ये नऊ आहे, त्यामुळे ही संख्या काय झाली, सर्वात मोठी झाली. हिला आपण एक नंबर देऊ. आता ह्या चारही संख्येमध्ये सात सात आहे म्हणून आपण ह्यांचा काय पाहूया, शतक पाहूया. आता इथं शतक पण इथं शून्य, इथं चार, नऊ, नऊ. आता दोन ठिकाणी काय आहे, शतक नऊ नऊ आहे, म्हणून ह्यांचा दशक पाहायचा. तर आता इथं बघा दशक चार आहे, म्हणून ही सात हजार नऊशे चाळीस ही संख्या दोन नंबरला येणार आहे आणि ही नऊ असणारी ही तीन नंबरला येणार आहे आणि इथं जी चार आहे ती चार नंबरला आणि ही पाच नंबरला. तर बघा अशा पद्धतीने ह्या संख्यांचा आपण क्रम लावून घेतलेला आहे. सर्वात मोठी एक नंबर, पुन्हा त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आणि सर्वात शेवटी पाच नंबरची लहान आहे. मग आता आपण असं इथं लिहून काढायच्या. आता लिहून काढल्या तरी चालतील किंवा असंच आपण ठरवलं तरी चालेल, पण आपण लिहून काढू. नऊ हजार सातशे चाळीस, सात हजार नऊशे चाळीस, पुन्हा सात हजार नऊशे चार, परत सात हजार चारशे नव्वद आणि सर्वात शेवटी येणार आहे सात हजार एकोणपन्नास. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, मध्यभागी कोणती संख्या आहे. आता मध्यभागी इकडं दोन संख्या सोडायच्या आणि इकडं दोन संख्या शोधायच्या आणि ही सोडून मध्यभागी जी संख्या आहे सात हजार नऊशे चार, तर हे काय आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग पहा सात हजार नऊशे चार पर्याय क्रमांक आहे दोन. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, हे उदाहरण तुम्ही सोडवून घ्यायचं आहे. उदाहरण अतिशय सोपं आहे. चला मग आणखीन एक आपण पुढचं उदाहरण पाहूया. आठ हजार चारशे पंचवीस, आठ हजार सातशे अठ्ठावीस, आठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर व आठ हजार पाचशे बेचाळीस या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील पहि दोन्ही प्रकारातील पहिल्या येणाऱ्या संख्यातील फरक किती? आता काय विचारले आपल्याला, चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास म्हणजे चढत्या क्रम लिहित असताना पहिली संख्या आणि उतरता क्रम लिहित असताना येणारी पहिली संख्या यांच्यामधला आपल्याला फरक काढायचा आहे. याचाच अर्थ असा आहे की सर्वात मोठी संख्या वजा सर्वात लहान संख्या अशा पद्धतीनं. तर आपण ह्याच्यामध्ये ठरवून घेऊया. आता सर्वात मोठी संख्या अगोदर पाहू. आता सगळीकडे आठ आठ आहे, पण आता आपण काय पाहायचं आहे, त्यांचा शतक पाहायचा आहे. इथं चार आहे, इथं सात आहे, या ठिकाणी दोन आहे, या ठिकाणी पाच आहे. मग सर्वात मोठा शतक कुठला आहे, सात असणारा, म्हणजेच आठ हजार सातशे अठ्ठावीस ही काय झाली, सर्वात मोठी संख्या झाली. ही सर्वात मोठी म्हणजे उतरत्या क्रमातली एक नंबरची. आता सर्वात लहान कोणती येणार आहे बघा, ह्याच्यामध्ये शतकामध्येच चार सात दोन पाच, आता इथं दोन असणारी ही सर्वात लहान आहे, म्हणजेच आठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. तर ही काय झाली, सर्वात लहान म्हणजेच चढत्या क्रमामधली पहिली संख्या, आणि जी मोठी आहे ती उतरत्या क्रमातली पहिली संख्या. तर यांच्यातला काय विचारलाय आपल्याला, फरक विचारलाय. फरक विचारला आहे म्हणजे यांची वजाबाकी करायची. तर आता आपण वजाबाकी करू. आठ आठ गेले शून्य, आता दोन मधून सात जात नाहीत म्हणून ह्या शतकाकडून एक घेतला उसना, इथं झाले बारा, इथं राहिले सहा. बारामधून सात गेले पाच राहिले, सहा मधून दोन गेले चार राहिले. आपलं उत्तर किती आलं, बरोबर चारशे पन्नास. पर्याय क्रमांक आलेला आहे तीन. तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहेत, उदाहरणं व्यवस्थित सोडवायचे आहेत. तुम्हाला घरच्या अभ्यासासाठी मी हे उदाहरण देते, तुम्ही ते घरी व्यवस्थित सोडवायचं आहे आणि मला कमेंट बॉक्सला उत्तर पाठवायचं आहे. जर काही तुमच्या शंका अडीअडचणी असतील तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आतापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.